मुख्यमंत्र्यांनी प्रकाश आवाडेंचं बंड थंड केलं. धैर्यशील मानेंचा अर्ज भरायला सोबत घेऊन गेले. धैर्यशील माने आणि मंडलिक विजयी झालेत, फक्त घोषणा बाकी, आवाडे यांचं प्रतिपादन. हातकणंगलेत लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा करणारे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचं बंड थंड करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आलंय. शनिवारी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही निवडणूक लढवणार असल्याचं आवाडेंनी सांगितलं होतं. मात्र आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आवाडेंचं बंड शमलं. यानंतर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांसोबत गेले. प्रकाश आवाडे यांच्या घरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, राम रामदास कदम यांच्यासह पोहोचले. यावेळी प्रकाश आवाडे यांच्याशी चर्चा करत त्यांची मनधरणी केली आणि अखेर त्याला यश आलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे आवाडे यांना सोबत घेऊनच माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेले. धैर्यशील माने यांच्या उमेदवारीला आवाडे यांनी उघड विरोध केला होता. उमेदवार बदलण्याची थेट मागणी के देखील केली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या सर्व घडामोडीनंतर आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी लोकसभा लढणार असल्याची घोषणा केली होती. मात्र सर्व्हेनुसार प्रकाश आवाडेंना पसंती असल्याचं समोर आल्यानं प्रकाश आवाडेंनी निवडणूक रिंगणात शड्डू ठोकला होता. आवाडे हातकणंगलेमधून उभे राहिले असते तर मतविभागणीमुळे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना धोका होता. या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर दौऱ्यादरम्यान जोडण्या लावल्या. शिरोळचे अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जनसुराज्यचे आमदार विनय कोरे यांच्या भेटीगाठी घेतल्या. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आवाडे यांची मनधरणी करण्यात यश आल्यानं माने यांना मोठा दिलासा मिळालाय. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.
धैर्यशील माने यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमला, तुम्हाला धन्यवाद देतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, आमचे नेते आदरणीय दादा शंभूराजे, सगळे सगळे मुश्रीफ साहेब, सगळ्यांना सांगू इच्छितोय की कोल्हापूर जिल्ह्यातल्या या दोन्हीच्या दोन्ही मंडलिकांची आणि मानेची जागा साहेब शंभर टक्के जिंकलेली आहे. आता तुमच्या तुमच्या काय असेल तर डायरेक्ट तुम्ही यश करून तिथे ठीक करा. आता जबाबदारी आमची सगळ्यांची. साहेब, वाईट वाटलं, परवा तुम्ही रात्रभर फिरला, या सगळ्या सगळ्यासाठी तुम्ही रात्रीचा दिवस करायची तयारी करून उतरला. आम्हालाही आमच्या जबाबदाऱ्या माहिती आहेत साहेब. कार्यकर्त्याला कुठं थांबायचं हे माहिती असलं तर सगळं चांगलं होतंय. कुठं थांबायचं हे ओळखून आम्ही थांबलो आणि अतिशय चांगल्या गावात मोदीजी परत तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान व्हावे यासाठी माने आणि मंडलिक यांच्या मागे जिल्हा उभं करू एवढंच सांगतो आणि थांबतो.